नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव कसनाळ सह सीमा भागातील सर्वच रस्त्याचे डांबरीकरणासाठी आमदार शशिकला जोल्ले यांनी भरीव निधी मंजूर केले आहेत. गेल्या दोन महिन्यापासून निरंतर पाऊस असल्याने रस्ता डांबरीकरणास विलंब झाला. ऊस हंगामापूर्वी किंवा ऊस हंगामानंतर बोरगाव कसनाळ या रस्त्याचे डांबरीकरण पूर्ण होणार आहे. खराब रस्त्यामुळे वाहनधारक, विद्यार्थी, प्रवासी, कामगार वर्ग यांना नाहक त्रास होत आहे. ही बाब लक्षात घेऊन रस्ता रिपेरी करण्यासाठी आमदार शशिकला जोल्ले यांनी विशेष प्रयत्न करून संकेश्वर ते सीमा भागातील सर्वच रस्त्याचे डागडुजी करण्यासाठी चाळीस लाख ऐंशी हजाराचा निधी मंजूर झाला आहे. या मंजूर निधीमुळे सदर रस्ता रिपेरी करण्यात येणार आहे. पण काही विरोधक रस्त्याचे डांबरीकरणाचे निधी आपल्यामुळे झाल्याचे श्रेय घेत आहेत. विरोधक श्रेयवाद टाळावे. आमदार शशिकला जोल्ले यांच्या उपस्थितीत लवकरच रस्ता कामाचं उद्घाटन होणार असल्याची माहिती विद्यमान नगरसेवक शरद जंगटे यांनी दिली. आज बोरगाव येथे आयोजित पत्रकार बैठकीत बोलताना ते म्हणाले, कसनाळ बोरगाव रस्त्याची अवस्था दयनीय झाली आहे. याबाबत आमदार शशिकला जोल्ले यांनी सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांना कळवले आहे. तातडीने रस्ता रिपेरी करून वाहनधारकांना सोय करून द्यावी अशी सूचना केली आहे. त्यासाठी शासनाकडून अनुदानही मंजूर झाले आहे. येत्या दोन तीन दिवसात या कामास सुरुवात होणार आहे. त्यानंतर रस्त्याचे डांबरीकरण कामासही सुरुवात होणार आहे. शासकीय कामात कोणत्या प्रकारचे राजकारण न करता त्यांनी विकासाला चालना देत आहे. सध्या राज्यात काँग्रेसची सत्ता आहे, तरीही आमदार जोल्ले यांनी निधी आणून मतदारसंघाचा विकास करीत आहेत. त्यांनी राबवित असलेल्या कामाचं श्रेय विरोधक घेत आहेत. बोरगाव येथेही काही दिवसांपूर्वी कसनाळ बोरगाव रस्ताबाबत विरोधक श्रेय घेतले, पण हे चुकीचे आहे. ज्यांनी कार्य केले त्यांना त्याचे श्रेय गेले पाहिजे, असा टोलाही यावेळी त्यांनी लगावला. पत्रकार बैठकीस महादेव नेजे, जितेंद्र पाटील, बी के महाजन, फिरोज अफराज, अजित कांबळे, अजित तेरदाळे, राजू लटलटे, महापती खोत, शेषू ऐदमाळे, पिंटू नेजे, मस्जिद मुजावर, हैदर मुजावर, सैदुल मुजावर, बबन रेंदाळे, बाहुबली चोकावे, सर्जेराव धनवडे, भूपाल महाजन, संजय महाजन उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.